shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जानेवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत षटतिला एकादशी. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतिला एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे, त्यामुळे या एकादशी तिथीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारीला संध्याकाळी 7:25 सुरू होणार आहेत आणि 25 जानेवारीला रात्री 8:31 असणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला 25 जानेवारीला ही षटतिला एकादशीचं व्रत पाळायचं आहे. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे आणि त्यामुळे या योगामध्ये दान केल्याने पुण्य मिळत असते. त्याचबरोबर हा अतिशय शुभ संयोग असल्यामुळे या काळामध्ये काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात सुख शांती समृद्धी नांदेल. तर असा हा तिळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले आणि त्यांच्या क्रोधाच्या घामातून पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ हे अत्यंत पवित्र मानले जाते. तिळाला दारिद्र्य नाशक मानले जाते. ज्या घरामध्ये विशेष तिथीवरती तिळाचे उपाय केले जातात त्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिळाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे.
उठल्यानंतरनं स्वच्छ स्नान करायचं आहे. भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहे तेव्हा अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये तिळाचा वापर तुम्ही अवश्य करा आणि त्या पाण्याने तुम्हाला भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते, तसेच अनेक पापांपासून मुक्ती देखील मिळत असते. म्हणून मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करताना तिळाचा वापर जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर त्यावरती सुद्धा तुम्ही असा अभिषेक हा करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना तिळाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. जे पांढरे तीळ असतात तर ते तुम्हाला भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. ते तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा सायंकाळच्या वेळेमध्ये प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा आकांक्षा पूर्ण होत नसेल, तुम्हाला काही दोष लागलेले असेल, यामुळे सतत संकट, अडचणी, अडथळ्यांना सामोरे जावं लागत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही या पाण्याने स्नान करता तेव्हा भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. तुमच्यामध्ये असणारे सर्व दोष हे नाहीसे होऊन सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तर हा पहिला उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी थोडे पांढरे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचे आहेत. ज्या प्रकारे मकर संक्रांतीला तिळाला महत्त्व दिले जाते तितकंच महत्त्व या षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाला दिले जाते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी जे तुमचं पिण्याचं पाणी आहे तर त्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. जे तुमचं पिण्याचं पाणी तुम्ही साठवून ठेवतात, जे भांडं असेल, माठ असेल किंवा हंडा असेल, त्यामुळे तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि घरातील सर्वांनी ते पाणी जे आहे तर ते प्यायचं आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, कष्ट प्रयत्न करूनही कधी कधी आपल्या इच्छा पूर्ण होतातच असं नाही. जेव्हा आपल्यामधले काही ग्रह कमकुवत असेल किंवा आपल्याला काही दोष लागलेले असेल तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. परंतु विशेष तिथीवरती जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर 21 पांढरे तीळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर त्या 21 तिळामधला एक तीळ हा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर हा एक तीळ तुम्हाला विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तीळ घ्यायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा तीळ अर्पण करायचा. असं तुम्हाला 21 वेळा हा मंत्र म्हणून हे 21 तीळ विष्णूंना अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. असं म्हणतात की जो व्यक्ती या षटतिला एकादशीच्या दिवशी हा 21 तिळाचा उपाय करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता तुम्हाला असं वाटेल की एक एक तीळ अर्पण करण्यापेक्षा आपण जर 21 तीळ हातामध्ये घेऊन 21 वेळा हा मंत्र बोलून एकाच वेळी 21 तीळ अर्पण केले तर चालेल का? तर नाही, आपल्याला प्रत्येक तिळाला एक मान द्यायचा असतो, त्यामुळे आपल्याला एक एकच तीळ हा विष्णूंना अर्पण करायचा आहे. हे 21 तीळ तुम्ही अर्पण केल्यानंतर ना दिवसभर तिथेच राहू द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी ते तुम्ही सेवन केले तरीही चालेल किंवा तिळाच्या डब्यात तुम्ही टाकून दिले तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तिळाचं दान देखील केले जाते. तुम्हाला शक्य असेल तर थोडेफार तीळ तुम्ही अवश्य दान करा किंवा तिळापासून बनवलेले पदार्थ जे असतात, तिळाचे लाडू असेल, तिळाची वडी असेल किंवा इतर कुठले पदार्थ असेल तर ते तुम्ही गरजू व्यक्तींना दान देखील करू शकता. या दिवशी दानाचं पुण्य हे दुप्पट पटीने प्राप्त होत असतं आणि हे पुण्य वाईट काळामध्ये आपल्याला कामी येत असतं. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी शक्य असेल तर तिळाचं दान हे अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.